नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Maharashtra च्याच नव्हे तर देशाच्या इतिहासातली एक प्रचंड मोठी आणि महत्त्वाची घटना मंगळवारी घडली. तो छायाचित्र, तो फोटो मी तुम्हाला दाखवतो आहे. नक्षलवाद्यांचा, ज्याला काय म्हणता येईल त्याला मेंदू, ब्रेन, किंवा नक्षलवाद्यांच्या थिंक टँकमध्ये प्रमुख किंवा प्रत्यक्ष सक्रिय असलेला भूपती उर्फ सोनू, त्याचं त्यांना आत्मसमर्पण, त्यांना शरणागती सरकारसमोर पत्करली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये वीस प्रतिनिधी, एकूण सगळे म्हणून साठ आहेत ते, आपल्या साठ सहकाऱ्यांसह त्यांना ती शरणागती पत्करली. त्याच्यातले वीस प्रत्यक्ष त्या दिवशी ज्यांचं स्वागत केलं गेलं प्रातिनिधिक स्वरूपात, बाकीचे हळूहळू येतील. आणि हा प्रसंग प्रत्यक्ष, ही घटना प्रत्यक्ष गडचिरोलीत घडलेली आहे. आता हे जे सगळे लेबरांडू ज्यांच्या नावानं आम्ही टीका करतो ते इतके बदमाश नतद्रष्ट आहेत की देशाच्या इतिहासात नक्षलवादाला संपवण्याच्या संदर्भात एक महत्त्वाची असलेली घटना घडते आहे, त्याच्यावरती हे ब्र सुद्धा उच्चारत नाही. बातम्या पण फार थोड्या जणांनी दिलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस प्रत्यक्ष मुख्यमंत्री झाले तेव्हापासून, म्हणजे दोन हजार चौदा पासून महाविकास आघाडीचा नतद्रष्ट असा सव्वा दोन अडीच वर्षाचा कालखंड सोडला तर ते मुख्यमंत्री, मग उपमुख्यमंत्री, मग परत उपमुख्यमंत्री, ह्या सगळ्या कालखंडात गृहमंत्रीपद मात्र त्यांच्याकडे होतं. आणि सातत्यानं अमित शहानी जे घोषणा नंतर केली, आता नक्षलवादांचा पूर्णपणे बिमोड करून टाकायचा, संपूर्ण उच्चाटन करायचं, मार्च दोन हजार सव्वीस ही त्यांनी अंतिम तारीख दिलेली आहे, डेडलाईन दिलेली आहे की ह्याच्यानंतर कुठलाही नक्षलवादाला कुठली बोलणी नाही, काही नाही, काही नाही, सरळ दिसलं की त्याला ठोकलं जाईल. त्यांना फक्त आता ही संधी दिलेली मार्चपर्यंत त्यांनी शरणागती पत्करावी, त्याचे परिणाम आता दिसून येत आहेत. देवेंद्र फडणवीस सारख्या नेत्याचं मी या गोष्टीसाठी आवर्जून कौतुक करेल की जो कृतिशील आहे. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं. यापूर्वी एक तर पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारतो हीच घटना कमी आहे आपल्याकडे. मला आधीचं माहिती नाही, तज्ज्ञ कोणी असतील तर त्याचं खाली कॉमेंटमध्ये सांगावं. आणि तेही समस्याग्रस्त असलेल्या, नक्षलवादी ग्रस्त असलेल्या गडचिरोलीच पालकमंत्रीपद स्वीकारलं. आणि हे पालकमंत्रीपद स्वीकारल्यापासून अतिशय कडक असं धोरण अवलंबून सगळ्या नक्षलवादाच्या इतिहासमध्ये गडचिरोली किंवा पूर्व विदर्भ म्हणतो झाडीपट्टी असा भाग, किंवा त्याच्यानंतर पलीकडचा तो अबुजमाडचा भाग, हे सगळं, किंवा अलीकडचं दंडकारण्य म्हणतात, म्हणजे एकतर आंध्र प्रदेश, तेलंगणाचा काही भाग, आताचा आंध्र प्रदेश म्हणजे तेव्हाचा जुना पूर्ण आंध्र प्रदेशाचा आपण गृहीत धरूयात, आपल्याकडचा पूर्व विदर्भ, छत्तीसगड, त्याच्यानंतर झारखंड, बिहारचा काही भाग आणि पश्चिम बंगाल, ओडिसाचा काही भाग, असा तो सगळा मधला पट्टा आहे.
ही जी वाळवी, ही जी कॅन्सरची गाठ भारताच्या प्रत्यक्ष पोटामध्येच मध्यभागीच होऊन राहिलेली होती, म्हणजे बाहेरून आपल्याला इकडून पाकिस्तानचं संकट होतं, दुसरीकडून चीनचं संकट होतं, ते कमी जास्त पडलं म्हणून काय बांगलादेशनी सगळ्या ज्या पद्धतीनं आता सुरू केलेलं होतं, आणि खालू श्रीलंकेमधून तमिळ दहशतवाद्यांच्या ज्या कारवाया होत्या आणि त्याच्या निमित्तानं जे सगळं अस्वस्थ वातावरण राहिलेलं होतं, आणि हे कमी पडलं म्हणून की काय प्रत्यक्ष भारताच्या उदरातूनच नक्षलवादाचं ही कॅन्सरची गाठ, कॅन्सर हा वाढत चाललेला होता. ह्याचा नयनाट करायचं धोरण जेव्हा केंद्र सरकारने ठरवलं वेगवेगळ्या राज्यांमध्ये, आणि पहिल्यांदाच असं घडतंय की या सगळ्या नक्षली पट्ट्यामध्ये कुठे Congress चं सरकार नाही, एकही ठिकाणी नाही. त्यातल्या त्यात फार तर असं म्हणता येईल झारखंडमध्ये त्यांचा पाठिंबा तरी आहे झारखंड मुक्ती मोर्चाच्या सरकारला, पण प्रत्यक्ष Congress कुठंच सत्तेवरती नाही. म्हणजे आम्ही परत जबाबदारीनं हा दावा करतोय की जेव्हा जेव्हा या सगळ्या राज्यांमध्ये Congress सत्तेवरती आली तेव्हा तेव्हा नक्षलवादामध्ये वाढ झाली, त्यांचा बिमोड अवघडून बसला आणि त्यांचे राजरोस लाड केला गेले. ह्याच्या नेमकं उलट अगदी बाकीची ममता दिदींवरती मी टीका किती करेल, पण नक्षलवादांच्या बाबतीत मात्र ममता दिदींचं धोरण हे केंद्र सरकारने जे काही पूर्णपणे नक्षलमुक्त भारताचं ठेवलेलं आहे धोरण, त्याच्या बाजूने राहिली ही कौतुकाची गोष्ट. उडीसाचे आधीचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी पण ह्याच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष, अमित शहा, मोदी यांच्या धोरणाला पाठिंबा दिलेला होता. आताही झारखंड मुक्ती मोर्चाचे ह्या ह्याच्यामध्ये तिचं सरकार त्या ठिकाणी असताना सुद्धा, हेमंत सोरेन यांचं सरकार असताना सुद्धा त्यांनीही पहिल्यांदाच संपूर्णतः नक्षलवादी हटाव किंवा नक्षलवाद पूर्णपणे नयनाट करून टाकायचा या धोरणाला पाठिंबा दिलेला आहे. छत्तीसगडमध्ये तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आहेच, Maharashtra मध्ये सुद्धा आहे, तेलंगणामध्ये सुद्धा Congress चं सरकार आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे Congress चा तिथला जो मुख्यमंत्री आहे तो पूर्वीचा ए बी व्ही पी वाला राहिलेला आहे, रेवंत रेड्डी, आणि त्यांनी कधी नव्हं ते आपल्या पक्षाचं धोरण बाजूला ठेवून या लढ्यामध्ये सहभाग व्हायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे पहिल्यांदाच असं घडतंय की या सगळ्या पूर्ण पट्ट्यामध्ये संपूर्णतः नक्षलवादाचा नायनाट जो आता मार्च दोन हजार सव्वीसमध्ये शून्य त्या शेवटची तारीख दिलेली तोपर्यंत होण्याची शक्यता आहे की नव्हे, जवळपास होईलच. दुसरी एक मला महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं सांगायची, आणि ह्या पत्रकारांनी त्याची दखल घेतली नाही, मला ह्याचा आक्षेप आहे. नुसती बडबड करणारे नेते वेगळे. मोदी जेव्हा जेव्हा प्रत्यक्ष निवडणुका असो तर ते जाऊन प्रचार करतील, भाषणं करतील, फिरतील, पण ह्यांनी पंतप्रधानपदी पुढे केलेला मनमोहन सारख्या चेहऱ्याला कधी जमलं नाही किंवा स्वतः मनमोहन यांना कधी निवडून येता नाही आले, ते राज्यसभेवर निवडून जायचे. म्हणजे जो कॅप्टन असतो तो प्रत्यक्ष प्लेईंग कॅप्टन पाहिजे असं म्हणतात, खेळणारा प्रत्यक्ष मैदानावर उतरणारा पाहिजे असतो. आणि इथे हे सगळे यांचे शेपूट घाले असे आहेत की यांना प्रत्यक्ष कधी समोर जाऊन तोंड द्यावं वाटलं नाही. अगदी Congress चे शेवटचे मुख्यमंत्री असलेले पृथ्वीराज चव्हाण यांना सुद्धा स्वतःच्या गावातली नगरपालिका निवडून आणता नाही आली.
त्या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस सारखा तुलनेनं तरुण असलेला मुख्यमंत्री त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारतो, स्वतः त्याच्यामध्ये सक्रिय राहतो. इतकंच नव्हे, आत्ता मागच्याच वर्षीची गोष्ट आहे जेव्हा त्या नक्षलवादी काही गावांमध्ये, मला नाव आता फक्त लक्षात येत नाहीये, की भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच एस टी धावली, त्या एस टीमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी बसून प्रवास केलेला आहे. म्हणजे ही जी गोष्ट आहे की प्रत्यक्ष तुमचा नेता, तुमचा कॅप्टन, तुमचा सेनापती तिथे मैदानावरती समोर लढताना दिसत आहे. प्रत्यक्ष मंत्री मंत्रालयात बसून ते काम करतात तर त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. ते काही घरबसल्या वर्ल्ड बेस्ट सी एम नाही आहेत, नंबर वन तर नाहीच आहेत ते, कारण की नंबर वन असेल तर घरी बसावं लागतं. हा कार्यकुशल असलेला मुख्यमंत्री, तरुण असलेला मुख्यमंत्री नक्षलवादाच्या बाबतीमध्ये अशी एक भूमिका घेतो आहे किंवा कट्टर नक्षलवादी मिलिंद तेलतुंबडे याचा खात्मा झाला जेव्हा सगळ्या ह्या पुरोगाम्यांनी गळे काढलेले होते, त्याचाच भाऊ असलेला दुसरा अर्बन नक्षल आनंद तेलतुंबडे आता तुरुंगात खितपत पडलेला. म्हणजे एकतर ह्यांच्यावरती प्रत्यक्ष कारवाई होती, हे ठार मारले जात आहेत, दुसरी गोष्ट शरण येत आहेत, आणि तिसरी ह्यांच्याला ह्यांना सपोर्ट करणारे, कव्हर फायर करणारे जे सगळे अर्बन नक्षल आहेत त्यांच्यावरती कारवाई सुरू होऊन ते आता तुरुंगात चाललेले आहेत. म्हणजे सगळीकडून ह्या नाळ्या आव-, नाड्या आवळलेल्या जात आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्यांना जे बाहेरून सगळं फंडिंग होत होतं, जॉर्ज सोरोस सारखे जे ह्या व्यवस्थेवरती हल्ला करत होते, लोकशाहीवरती हल्ला करत होते, जी आमची एक स्थिर सामाजिक चौकट तयार झाली तिच्यावरती हल्ला करत होते. जेव्हा आता सुद्धा ह्यांनी मागणी समोर केली होती की नक्षलवाद्यांशी चर्चा करा, चर्चा काय करायची त्याच्यामध्ये, दोनच फक्त पर्याय आहेत, एक तर गोळीला बळी द्या, नाहीतर तुम्ही शरण या, तिसरा पर्याय नाही. हे इतकं ठामपणे जेव्हा केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितल्याच्या नंतर आणि आपल्या सुरक्षा दल, आणि हा जो प्रसंग घडला, भूपती हा शरण आलेला, तिथल्या पोलीस दलाचा जो जवान शहीद झाला त्याच्या नावानं, पालाम काहीतरी त्याचं नाव आहे, त्याच्या नावानं जे सभागृह बांधलेलं आहे गडचिरोली, त्या सभागृहात हा कार्यक्रम झालाय. हा इतका मोठा काव्यगत न्याय आहे की ज्यांचे तुम्ही जीव घेतलेत, सर्वसामान्य नागरिकाचे तर घेतलेच घेतले, सुरक्षा रक्षकांचे जीव घेतले, अशा एका पोलीस दलातल्या जवानाच्या नावानं असलेल्या सभागृहात या नक्षलवाद्याला समर्पण करावं लागलेले, शरणागती पत्करावी लागलेली. भारतीय संविधानाची प्रत त्याच्या हातामध्ये देऊन आणि त्यांनी त्याच्याकडचं शस्त्र मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यावरती स्वाधीन केले सगळे आपले शस्त्र. अजून एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा जो सगळा भाग, ह्याच्यामध्ये जो विकासाचा विकासाची गंगा अडून बसलेली होती, बाकीच्या सगळ्या भारतातल्या भागापासून हा तुटून गेलेला होता विकासाच्या दृष्टीनं. या ठिकाणची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला किमान आधुनिक काळातल्या ज्या गोष्टी असतात, सोयी सवलती असतात, त्यांच्यापासून वंचित राहावं लागलं होतं स्वातंत्र्याच्या नंतर इतकी सत्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष झाली तरी. आज नक्षलवादाच्या विरोधातली ही अतिशय जोरकस अशी मोहीम केंद्रीय मंत्री गृहमंत्र्यांनी असो किंवा आपल्या राज्यातले गृहमंत्री जे आता मुख्यमंत्रीच आहेत त्यांनी असो, ह्यांनी हात्या घेतल्या हाताशी घेतल्यामुळे एक फरक सगळ्यात मोठा असा दिसतो आहे की ह्या सगळ्या भागातली जी तरुण पिढी आहे ती पहिल्यांदाच आशेनं अशा दृष्टीनं बघते आहे की जेणेकरून आपण सुद्धा या स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत आणि आपल्याला सुद्धा या बाकीच्या इतर नागरिकांच्या प्रमाणेच या स्वातंत्र्याचा उपभोग घेण्याची संधी उपलब्ध झालेली. कालपर्यंत ते म्हणायला भारत स्वतंत्र भारतामध्ये होते, पण ज्या पद्धतीनं त्या सगळ्या दुर्गम भागामध्ये रस्ते नव्हते, वीज नव्हती, एस टी जात नव्हती, नदीवरती पूल नव्हती, रेल्वे नव्हती, आ, नवीन काळातले व्यवसाय आणि नोकऱ्यांच्या संधी कुठल्या त्या ठिकाणी उपलब्ध नव्हत्या, सगळं अतिशय जुनं वातावरण होतं. आणि हे जे सगळ्यांना पुळका असतो ना, आदिवासींची संस्कृती, आदिवासींचं राहणं, आदिवासींना मिळणारी स्वच्छ हवा, झळाळतं खळखळतं पाणी वगैरे वगैरे, हे सगळा जो बाष्कळपणानं तुम्हाला मी सांगतो, हे स्वतः कधी जाऊन राहत नाहीत. हे वाक्य प्रत्यक्ष आदिवासी असलेल्यांनी म्हणावं मी समजू शकतो, कोणी म्हणावं, ग्रामीण भागात राहणाऱ्यांनी म्हणावं की नाही नाही फार छान आहे वातावरण इथलं, आम्ही रोज म्हशी चरायला घेऊन जातो, गाई चरायला घेऊन जातो, मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात राहतो, चांगली गोष्ट आहे, तुमचं ते चॉईस आहे. पण जेव्हा एखादी गोष्ट तुमच्यावरती परिस्थितीनं लादलेली असते, दोन मधला फरक लक्षात घ्या. तुम्ही आदिवासी आहात, तुम्ही ठरवून ठरवून ते जीवन स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात, हा एक भाग झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यावरती हे सगळं लादल्या गेलेलं आहे आणि जर तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर ते नक्षलवादी असो तिकडून आणि इकडून सरकारी यंत्रणा असो, दोघंही त्यांना त्याच्यामध्ये ढकलत होते. जसं ते जुन्या काळात सांगतात ना, ती सती, तिला त्या नवऱ्याच्या चितेवरती ढकललं जायचं आणि तिचा आरडाओरडा ऐकू नये म्हणून ढोल बडवले जायचे. त्या पद्धतीनं इथे असा सगळा पांचटपणा चालू होता की सरकारी पातळीवरती सरकारी अनास्थेचे ढोल बडवले जायचे, बाकीचे पर्यावरणवादी भंकस सगळे आदिवासी मिटेंगे पर जमीन नहीं देंगे या नावाखाली म्हणून ते तुम्हाला ढकलायचे आतमध्ये. नक्षलवादी, सरकारी यंत्रणा आणि हे सगळे एन जी ओचे गट, हे सगळे मिळून त्या आदिवासींना आदिवासी ठेवण्यातच त्यांना रस होता, कोणालाही त्याला बाहेर काढायचं नव्हतं. हे जे होतं या सगळ्या आदिवासींना जबरदस्तीनं तुम्ही तसंच राहा हे जे वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलेलं होतं, आणि इकडं कलेच्या माध्यमातून आणि समाजसेवेच्या माध्यमातून आदिवासींचं जीवन किती सुखी जीवन हे रंगवलं जात होतं, हा सगळा भंकसपणा आहे. आज भूपतीसारख्या मोठ्या नेत्याने शरणागती पत्करून ही जी वाट दाखवून दिलेली आहे की आता त्या सगळ्या भागामधून हे सगळं नष्टचर्य नष्ट होऊन एक नवीन विकासाची वाट खुलू शकते. पण हे सगळं पाहण्याच्यासाठी ह्या विरोधकांची, लिब्रांडूंची मती ठीक पाहिजे, त्यांना कधी ती सुबुद्धी येवो तेच जाणे. इथेच थांबूयात. धन्यवाद.